तर आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत काळ्या मसाल्याचं चिकन, बाजरीची भाकर आणि सुकं चिकन विथ काळा मसाला फ्राय. तर चला आपण ही रेसिपी नाशिकच्या स्टाईलने सुरू करूया. मी आहे नाशिकची, तुम्ही कुठले आहात मला कमेंट करून नक्की सांगा.
स्वयंपाक करण्यासाठी लागणारी तयारी करूया. आणि हे जे मी मागवलं होतं मिशोवरून, खरंच याची खूप छान क्वालिटी आलेली आहे. मला वाटलेलं हे मी रिटर्न करेल, पण नाही, कारण त्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. आणि चांगले जेव्हा आपण ड्रेस घालतो आणि तरी आपल्याला स्वयंपाक वगैरे करावा लागतो, त्यासाठी खरंच हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे माझ्यासारख्या ज्या काही लेडीज असतील ज्यांना असं हँडवॉश केल्यानंतर असं पुसायची सवय असते, त्यांच्यासाठी हा जो भाग आहे हा, तर त्यामुळे हात पुसण्यासाठी खूप फायद्याचं ठरतं. तर सगळ्यात पहिले अशी जी जाळी असते त्यामध्ये आपण कांदा भाजून घेऊ गॅसवर, कारण कांदा भाजून घेणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे या प्रोसिजरमध्ये. काळा कांदा, कारण बहुतेक जण मला म्हणतात की काळ्या मसाल्याचं जेव्हा आम्ही करतो तर तेव्हा त्या मसाला काळा होत नाही, तर त्यासाठी कांदा भाजून घेणं पण खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी हे बाजूला काढले वरचं आणि त्यानंतर त्याचे असे सहा भाग केले. मोठा कांदा आहे म्हणून, छोटा कांदा असल्यावर चार भाग केले तरी चालतात. हा असा कांदा मी पसरून ठेवणार आहे. याचे टरफलं काढायचे नाही आहेत कारण त्याचं सुद्धा गरज आहे. तर मी थोडा जास्तीचा काळा का सॉरी जास्तीचा कांदा घेतेय, का तर मसाल्याचं पण करायचं आहे म्हणून. आणि खिडकी खोलून देते. मला खूप जण बोलले की चिमणी करून घ्या, चिमणी करून घ्या, पण खूप जणांचा हा अनुभव सुद्धा आहे की चिमणीला स्वच्छ करायला खूप जास्त मेहनत लागते आणि मेहनत माझ्याच्याने होणार नाही, कारण मी खूप आळशी आहे, खूप जास्त. मी आळशी ह्यासाठी आहे की मला आहे ना हे असं घासाघाशीची कामं नाही होत. सो आता कांदा भाजतो तोपर्यंत मी भात लावून घेते, कुकरमध्ये पटकन होऊन जाईल. तोपर्यंत तुम्ही कांद्याकडे लक्ष द्या. कांदा आपला एका बाजूने झालाय, तर हा चिमट्याची मदत घेऊन आपण दोन्ही बाजूने करू. हे जेव्हा चुलीवर करतो ना तर तेव्हा कसं कांदा फोडायचा आणि डायरेक्ट चुलीमध्ये आहारामध्ये ठेवून दिला की तो भाजून जातो, त्यामुळे त्या भाजीला पण एक वेगळी चव लागते. पण असा भाजल्यानंतर पण भाजी खरंच खूप छान होते. तर दिवाळीतच मी ना असा खोबऱ्याचा किस करून ठेवलेला आहे ह्यांच्याकडून.
म्हणजे जास्तीचे एफर्टच नको आपल्याला. आणि म्हणजे कसं होतं की जेव्हा आपलं घाईघाईचं काम असतं तेव्हा आपण आपल्याला लागेल तेवढा खोबरं घेऊन फटाफट भाजून घेऊ शकतो. आता तुम्ही बघा की आपला कांदा आलं भाजून झालेला आहे, त्यामुळे हे मी बाजूला ठेवतोय जरा वेळ आणि मी तोपर्यंत भाकरी करून घेते. मसाला वगैरे गार होईपर्यंत मी मस्त फटाफट भाकरी करून घेते. कारण काळ्या मसाल्याचं काळ्या मसाल्याचं जेव्हा आपण आपण करतोय आणि चपाती not good, भाकरच पाहिजे, बरोबर की नाही? इतकं इतकं चिकट दळलंय ना की ना भाकर आहे ना एकदम अजिबात मनासारखी भाकर आलेली नाही ह्या वेळेस.
मम्मा, विजयला दफनवलंय आणि हा जे असं काहीतरी घेत आहे तोंडाकडं आणि का
हां हां अच्छा,
विजयला काही जेवायला पण नाही देते.
अरे देवा.
दफनवलंय, फक्त मुंडकी बाहेर घेतली.
हम्म. ही बघा आता भाकर बघा माझी. तर मी इंस्टाग्रामवर खूप रील बघितल्या होत्या की त्यांचं म्हणणं असं आहे की गॅसवर डायरेक्ट भाकर किंवा चपाती भाजायची नाहीये, त्यांनी असं होतं तसं होतं खूप काय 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 त्यांनी सांगितलं होतं मला. तर तुम्ही मला सांगा की हे खरं आहे की खोटं आहे, बरोबर आहे की चूक आहे. हे बघा आता मी इथे काळं कांदा घेतला, काळं खोबरं, <laughs> लसूण आलं घेतलेलं आहे. आणि मला पर्सनली ह्याच्यामध्ये पडी कढीपत्ता खूप जास्त आवडतो, कारण त्याची टेस्ट वेगळी लागते. <coughs> सॉरी, त्याची टेस्ट वेगळी लागते. आणि जेव्हा आपण भा मसाला दळणार असतो तर तेव्हाच त्याच्यामध्ये खूप सारी हे टाकायची आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर आता बऱ्यापैकी स्वस्त आहे, तर आपण थोडी कोथिंबीर टाकायला कंजूसी करू नका, कारण खूप चांगली चव येते कोथिंबीर. चिकन उकडायला टाकताना ना काय करायचं माहिती आहे का, फाईन चॉप केलेला कांदा घ्यायचा जेणेकरून तो दाताखाली नाही आला पाहिजे. हळद घ्यायची, थोडंसं लाल तिखट घ्यायचं अर्धा चमचा, आणि धने पावडर घ्यायचं आहे. मी इथे तीन चमचे धने पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मी इथे एव्हरेस्टचा मसाला घेतलेला आहे. तर एव्हरेस्टच्या मसाल्यामुळे ना ते सूपलासुद्धा आहे ना खूप सुंदर चव लागते. आणि मीठ तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता, कारण आहे ना मीठ जर बरोबर असेल ना तर सूप खरंच खूप छान लागतं. तर हे बघा, इतकं सुंदर सूप लागतं ना की देवला सूप आणि भातच खायला खूप जास्त आवडतं. आणि त्यानंतर मी इथे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता याचा कलर खरंच काळा आलेला आहे आणि भाजीसुद्धा खूप सुंदर होते. याप्रमाणे जर तुम्ही कराल ना तर खरंच तुम्हाला खूप भाजी आवडेल. आणि मी आता पहिले सगळ्यात पहिले मसाल्याचं करून घेते, फक्त मसाला फ्राय करून घेते. त्यासाठी मी तेल टाकलं, थोडासा त्यातला मसाला टाकला, हळद, मीठ आणि ला मी आमच्याकडे काळा मसाला हा दरवर्षी उन्हाळ्यामध्ये करून ठेवला जातो, तोच हा काळा मसाला आहे. लाल तिखट आवडीनुसार जितकं तिखट पाहिजे त्यानुसार ते पण आम्ही घरीच करतो. आणि धना पावडरसुद्धा आम्ही घरीच करतो, बाहेरची धना पावडरमध्ये भेसळ असते त्यामुळे. आणि थोडंसं सूप आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे जेणेकरून ते चिकन आहे ना ज्युसी होईल, ड्राय होणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान ज्युसी चिकन झालेलं आहे. आणि मसाला जास्त हलवायचा नाही, कारण चिकन शिजलेलं असताना आपण खूप जास्त हलवलं ना चिकनला की मग त्याचे तुकडे होतात आणि मग ते साबूत राहत नाहीत. आणि त्यानुसार मस्त वरतून कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेमटेम असं चे चिकन दिसतंय. आणि आता मी हे सगळं डेकोरेट करून देवच्या बाप्पांना खायला देणार आहे आणि मी सुद्धा खायला बसणार आहे. त्यापूर्वी त्याच कढईमध्ये मी आता पुन्हा तेल टाकलंय आणि त्याच्यामध्ये उरलेला सगळा जो काही मसाला आहे तो टाकायचा आहे, कारण कढई मी तीच घेतलेली आहे, कारण मसाला ऑलरेडी लागलेला आहे, तेल ऑलरेडी त्या कढईला आहे, तर त्यासाठी मी तीच कढई घेतलेली आहे आणि भांड्यांचीही बचत होते. कढीपत्ता मी इथे फोडणीला टाकलेला आहे, कारण मला पर्सनली कढीपत्ता खूप जास्त आवडतो, त्याची वेगळी टेस्ट लागते हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. माझी आई कढीपत्ता टाकते कायमच. आणि लाल तिखट तुम्ही म्हणाल खूप जास्त लाल तिखटचा वापर आहे, कारण आमच्याकडे तिखट खूप खातात आणि घरचं तिखट असल्यामुळे ते खूप चांगले आहे, म्हणजे जास्त तिखटही नाही, जास्त फिकाही नाही आहे. आणि मसाल्याच्या भाज्या जेव्हा आपण करतो ना तर त्या तिखटच असल्या तर त्या खूप जास्त चांगल्या लागतात आणि खायला पण एक वेगळी चव येते. तर तुम्ही भाजी बघू शकता. आता लाईटमुळे माझ्या किचनचा लाईट थोडा छोटा आहे, त्यामुळे जरा भाजीचा कलर कमी जास्त येऊ शकतो. पण तुम्हाला मी खरंच सांगते की ह्याप्रमाणे जर तुम्ही भाजी कराल तर तुमची भाजी अतिशय छान चुलीवरच्या भाजीसारखी होणार आहे. ज्याप्रमाणे असा कांदा वगैरे भाजून आपण घेतो ना तर तेव्हा खरंच ती एक स्मोकी टेस्ट भाजीला येते. आणि छानपैकी उकळून घ्यायचं आपल्याला, एक दोन उकळी आली की आपली भाजी तयार होते. आणि याचा रस्सासुद्धा अप्रतिम, रस्सा प्यायला मजा येते ना हा काळा मसाला की खूप भारी. आता मी हे ताट तुम्हाला रेडी करून दाखवते. मस्त आपली ज्वारी सॉरी बाजरीची भाकर, काकडी, आणि कांदा, लिंबू आणि असं मस्तपैकी मी हे ताट डेकोरेट करते. डेकोरेट म्हणण्यापेक्षा मी वाढतीये. आणि चला फटाफट जेवायला या, माझ्यासुद्धा तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. आणि ही सगळी रेसिपी, हे सगळं तामझाम तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवायला या, तुम्हाला परत एकदा सांगते, जेवायला या. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की मी ही जी काही माझी प्रोसिजर आहे, ही जी काही माझा ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. कारण तुम्ही जर असं कमेंट कराल तर माझ्यासाठी ती खूप चांगली गोष्ट आहे आणि मी काहीतरी वेगळं करू शकते. आणि अशाच वेगळ्या वेगळ्या रेसिपी जर तुम्हाला माझ्याकडून पाहिजे असतील तर तुम्ही मला नक्की सांगा, मी नक्की ती रेसिपी तुम्हाला ट्राय करून दाखवेल. आणि मी आहे नाशिकची, तुम्ही कुठून ही रेसिपी बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता प्लेटमध्ये घेतल्यानंतर तुम्ही भाजीचं टेक्स्चर बघू शकता, अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. आता मी फटाफट जेवायला बसते कारण माझ्याकडून जास्त बोलणं होणार नाही. तुम्ही सुद्धा जेवायला या आणि चला बाय.